पहिला सीन, कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी. कुणाचा शर्ट फाटलेला, कुणी कुणाची गचंडी पकडलेली, कुणी अंगावर धावून जात होतं तर कुणी मारहाण करत होतं. हे सगळं घडत कुठं होतं तर विधान भवनाच्या पायऱ्यांवर. दुसरा सीन, व्हिडिओमध्ये शिवीगाळीचा आवाज येत होता. दोन जणांमध्ये बाचाबाची सुरू होती. कुणी अंगात किती दम आहे हे काढत होतं तर कुणी बाप काढत होतं. हे सगळं घडत कुठं होतं तर विधान भवनाच्या दरवाजात. मागच्या 2 दिवसात महाराष्ट्राच्या विधान भवनात घडलेल्या दोन घटना. या दोन्ही घटनांमध्ये राडा हा जसा कॉमन फॅक्टर होता तसाच हा राडा ज्या दोन नेत्यांमध्ये किंवा ज्या दोन नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झाला ते नेतेही कॉमन होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad आणि भाजपचे आमदार gopichand padalkar. दोन नेत्यांमधली बाचाबाची, शिवीगाळ, दोन नेत्यांच्या कार्यकर्त्यांमधली धक्काबुक्की आणि jitendra awhad यांना आलेली जीवे मारण्याची धमकी. या दोन नेत्यांमध्ये विधान भवनात नेमका काय राडा झाला आहे, याची सुरुवात कुठून झाली, दोन्ही नेत्यांचं काय म्हणणं आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात गुरुवारी संध्याकाळी विधान भवनाच्या आवारात नेमकं काय घडलं. तर समोर आलेल्या व्हिडिओजनुसार गुरुवारी संध्याकाळी विधान भवनाच्या दरवाजापाशी आमदार gopichand padalkar आपल्या काही कार्यकर्त्यांसोबत थांबले होते. त्याचवेळी जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख विधान भवनात प्रवेश करत होते. त्यावेळी नितीन देशमुख आणि पडळकरांचे कार्यकर्ते यांच्यात खाणाखुणा झाल्या. त्यातूनच बाचाबाचीला सुरुवात झाली. त्यानंतर दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. एकमेकांचे कपडे फाडले, गुद्दे फटके मारण्यात आले, अर्वाच्य भाषेत शिवीगाळही करण्यात आली. त्याचवेळी आजूबाजूच्या सुरक्षा रक्षकांनी मध्यस्थी करत कार्यकर्त्यांना बाजूला केलं. त्यांचे पास जप्त करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली. पण दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली ही धक्काबुक्की, जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्याचं शर्ट फाटणं ही चर्चेची गोष्ट ठरली. राडा झाल्यानंतर गोपीचंद पडळकरांबद्दल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर आमदार पडळकरांना बावनकुळेंनी तातडीने केबिनमध्ये बोलावून घेतलं. तर जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. यावर जितेंद्र आव्हाड आणि इतर नेत्यांकडून प्रतिक्रियाही व्यक्त करण्यात आल्या. स्वतः जितेंद्र आव्हाड याबद्दल म्हणाले, पहिल्यांदा पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त पुरावा देण्याची गरज नाही. जर तुम्ही विधानसभेत गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर कोणतेच लोक सुरक्षित नाहीत. मला शिव्या दिल्या आहेत, कुत्रा, डुक्कर, तुला मारून टाकू अशा धमक्या दिल्या आहेत. मलाच मारण्यासाठी सगळे आले होते. विधानसभेत आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, विधान भवनाच्या पायऱ्यांवर झालेल्या राड्याची घटना ही अत्यंत चुकीची आहे. अशा प्रकारच्या घटना विधान भवनाच्या परिसरात घडणं हे योग्य नाही. विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांच्या अंतर्गत हा परिसर येतो, त्यामुळे या दोघांनी याची गंभीर दखल घ्यावी. कडक कारवाई करण्याची विनंती मी विधानसभा अध्यक्षांकडे केली आहे. तर ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी सुद्धा या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. मी उद्या विधानसभा अध्यक्षांना भेटून या प्रकरणाबद्दल बोलेनच, पण हा विषय सगळ्यांनी गांभीर्याने घ्यायला पाहिजे. विधान भवनाच्या परिसरात जर गुंड येऊन मारामारी करायला लागले तर या परिसराला काय अर्थ राहिला?
यांना पास कुणी दिले याची चौकशी केली पाहिजे, या गुंडांना आणि त्यांच्या पोशिंद्यांना शिक्षा झाली पाहिजे असं उद्धव ठाकरे म्हणाले. यावर विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. सभागृहात बोलताना ते म्हणाले, मी या प्रकरणाचा अहवाल मागवला आहे, नेमकं काय घडलं आहे याची संपूर्ण माहिती माझ्याकडे आल्यावर उचित कारवाई मी करेल असं नार्वेकर यांनी सांगितलं. या सगळ्यात आपल्याला काय घडलंय याची माहिती नव्हती असं म्हणत गोपीचंद पडळकर सुरुवातीला निघून गेले होते. पण त्यानंतर पडळकरांना चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोलवून घेतलं. त्यानंतर पडळकर माध्यमांशी बोलले तेव्हा त्यांनी विधान भवनाच्या आवारात घडलेली ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, या घटनेबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, या संदर्भात मी वरिष्ठांशी चर्चा करून तुम्हाला प्रतिक्रिया देतो असं माध्यमांशी बोलताना पडळकरांनी सांगितलं. सुरुवातीला गोपीचंद पडळकर यांनी काय घडलं याबद्दल आपल्याला माहिती नाही असं सांगितलं होतं. पण त्यानंतर आव्हाडांच्या नितीन देशमुख या कार्यकर्त्यासोबत ज्याची हाणामारी झाली तो ऋषिकेश टकले हा पडळकरांचा कार्यकर्ता असल्याचं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून सांगण्यात आलं. पडळकर आणि ऋषिकेश यांचा सोबतचा फोटोही व्हायरल झाला. सोबतच ऋषिकेशवर मुकोकासारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याचंही बातम्यांमधून सांगण्यात आलं. गुरुवारी संध्याकाळी झालेल्या या राड्याची जोरदार चर्चा झाली. विधानभवनाच्या आवारातच नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला हा राडा महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला लागलेलं गालबोट ठरला. पण जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यातला राडा गुरुवारप्रमाणेच बुधवारी गाजला होता. तेव्हा विधानभवनाच्या आवारात गाडीच्या दाराचा धक्का लागल्यानं आव्हाड आणि पडळकर यांच्यात बाचाबाची झाली होती. या सगळ्या घटनेचा एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यात मी एकटाच आहे, कधीही ये, बघू तुझ्यात किती दम आहे, तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही अशी भाषा पडळकर यांनी वापरल्याचं दिसलं. तर आव्हाड यांनीही शिवराळ भाषा वापरत पडळकर यांना सुनावलं. मी आयुष्यभर मुंबईत राहिलोय, धमकी कोणाला देतो असं आव्हाड म्हणाले. त्यानंतर या दोन्ही नेत्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मला जर कोणी अर्बन नक्षल आणि मुस्लिमांचा एक्स असं म्हणत असेल तर मी शांत कसा राहू अशी प्रतिक्रिया आव्हाडांनी दिली. तर आव्हाडांचा एकेरी भाषेत उल्लेख करत नक्षलबद्दल विधेयक आलंय त्याबद्दलची मी भूमिका मांडत होतो, त्यामुळे त्यानं टेन्शन घेण्याचं कारण नाही, तो नक्षलवादी आहे का, त्यामुळे काय चिंता करू नये, त्याला विचारा काय काय झालं, काय करायची ती तक्रार करू दे असं विधान केलं. या सगळ्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये झालेला हा वाद बुधवारी चांगलाच गाजला होता. पण या वादाची चर्चा गुरुवारी सकाळी सुद्धा झाली. जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना गोपीचंद पडळकर काल म्हणाले की कोणी माझ्या गाडीसमोर आले तर मी असाच दरवाजा उघडणार, हा सत्तेचा माज आहे, त्याच्या गाडीचा दरवाजा मला नाही संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख याला लागला आणि म्हणून मी बोललो. त्यानंतर गोपीचंद पडळकर हा विधिमंडळ परिसरात शिव्या द्यायला लागला. तुम्ही जर अशीच गाडी चालवणार असाल तर आम्ही आता त्याला काय करणार, बंदुका घेऊन या, जीव घ्या आमचा, अशी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर संध्याकाळी विधानभवनाच्या आवारात दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये थेट हाणामारीच झाली. पण हाणामारी होण्याआधी नेमकं काय घडलं होतं तर गुरुवारी सकाळी जितेंद्र आव्हाड यांना धमकीचा मेसेज आला होता. एक्सवर पोस्ट करत आव्हाड यांनी हा धमकीचा मेसेज शेअर केला. यात गोपीचंद पडळकर यांच्या नावाचा उल्लेख होता. तुझ्या अंगावर गाडी घातली पाहिजे होती पण साहेबांनी ती घातली नाही असंही म्हणलं होतं.
सोबतच अर्वाच्य भाषेत शिवीगाळ सुद्धा करण्यात आली होती. हा स्क्रीनशॉट शेअर केल्यानंतर काही वेळानं आव्हाड यांनी आणखी एक स्क्रीनशॉट शेअर केला, ज्यात आपल्याला धमकी देणारा हा अमर कोळी नावाचा तरुण गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता असल्याचा दावा त्यांनी केला. साहजिकच या प्रकरणाची मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू होती. ज्या अमर कोळीवर आव्हाडांनी आपल्याला धमकी दिल्याचा आरोप केला आहे, त्याने याआधीही जितेंद्र आव्हाड यांना मेसेज करून शिवीगाळ केली होती. त्याचे आणि पडळकरांचे सोबतचे फोटो सुद्धा व्हायरल झाले होते. थोडक्यात विधान भवनाच्या आवारात झालेल्या वादाचं रूपांतर धमकी देण्यापर्यंत आणि विधान भवनातच झालेल्या हाणामारीपर्यंत गेलं आहे. पण प्रश्न उरतो की हा वाद मुळात सुरू कशामुळे झाला होता? तर आत्ताच्या वादाचं मूळ कारण ठरले एक घोषणा. 11 जुलैला विधानभवन परिसरातला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात जितेंद्र आव्हाड विधानभवनाच्या आवारात प्रवेश करत होते. त्याचवेळी गोपीचंद पडळकर हे प्रवेशद्वाराच्या सुरुवातीलाच थांबले. तेव्हा विधानभवनात येताना आव्हाडांनी मंगळसूत्र चोराचा अशी घोषणा 3 वेळा दिली. राष्ट्रवादीचे अनेक नेते पडळकरांवर कायम मंगळसूत्र चोर अशी टीका करत असतात. तशीच टीका आव्हाड यांनी सुद्धा केली आणि त्यानंतर वादाची ठिणगी पडली. आव्हाडांनीही यावर मी परवाच्या दिवशी फक्त मंगळसूत्र चोर म्हणून बोललो म्हणून एवढा राग आला. मी मंगळसूत्र चोर का बोललो? कारण मी कोणावर वैयक्तिक टीका करत नाही अशी प्रतिक्रिया दिली. पण या सगळ्यात या दोन्ही नेत्यांमधला वाद धमकी, शिवीगाळ आणि कार्यकर्त्यांच्या हाणामारीपर्यंत गेला. आता या दोघांमध्ये वाद होण्याची पहिलीच वेळ आहे का? तर नाही. या आधी सुद्धा या दोन्ही नेत्यांमध्ये अनेकदा खटके उडाले आहेत. गोपीचंद पडळकर हे सातत्यानं शरद पवार यांच्यावर टीका करत असतात. त्यावरून हे दोन्ही नेते आमने सामने आले होतेच. पण त्या व्यतिरिक्तही मागच्या काही दिवसांमध्ये या दोन्ही नेत्यांमधले वादाचे प्रसंग वारंवार समोर आले. सत्ताधारी पक्षातला एक आमदार ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूंविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करतो, त्यामुळे संपूर्ण समाज घाबरलेला असून ख्रिस्ती लोक आझाद मैदानावर एकत्र येऊन आंदोलन करत आहेत. पडळकर यांच्यावर सरकार काही कारवाई करणार आहे का असं जितेंद्र आव्हाड यांनी सभागृहात विचारलं होतं. तेव्हाच त्यांच्यातला आणि पडळकरांमधला संघर्ष चर्चेत आला होता. याआधीही दोघांमध्ये अनेक वक्तव्यांवरून वाद झाला होता, पण आता तो थेट शिवीगाळ आणि हाणामारीपर्यंत पोहोचला आहे. अशी हाणामारी जी थेट विधानभवनाच्या पायऱ्यांवर झाली आहे. विरोधकांनी पडळकरांवर कारवाई करण्याची मागणी केलेली असताना आता त्यांच्याबाबत विधानसभा अध्यक्ष आणि सत्ताधारी भाजप नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.